चला नमस्कार. बीडमध्ये पोलीस पाटील भरती आहे. आता आरक्षण जाहीर झाले. अंबाजोगाई आणि केज या दोन तालुक्याचे आपण पाहणार आहोत. तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे त्या कास्टवाल्यांनी त्या गावामध्ये फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, चला आता इथं बघ, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय अंबाजोगाई, याच्यामध्ये अंबाजोगाई आणि केज दोन तालुके येतात. सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. ओके, बघा 22/12 आहे, आरक्षण जाहीर झालेलं आहे. कुठल्या कास्टला कुठली जागा आहे ते सविस्तर बघा. जाहीर प्रसिद्धीकरण उपविभागीय दंडाधिकारी अंबाजोगाई पोलीस पाटील भरती 2025 साठी एकूण मंजूर पदे 218, भरलेले पद 16 आणि रिक्त पद 202 पदं आहे. कोणासाठी येथे? अंबाजोगाई तालुका आणि केज या दोन तालुक्यासाठी आहे. आता आरक्षण न्याय अंबाजोगाई मधले आणि केज मधले, तुमची कास्ट कुठली आहे, ओपन आहे, ओबीसी आहे, EWS आहे, NT आहे, विजय आहे, ठीक आहे. या सगळ्या कास्टसाठी आरक्षण जाहीर झालेले ते आपण पाहूया. आपण जालना जिल्ह्याची पोलीस पाटील भरती घेतलेली आहे, 350 प्लस तिथं पोलीस पाटील सध्या जॉईन झालेले आहेत. तुम्हाला जर बीडमध्ये पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपली बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करायची असेल तर काय करायचं आहे तर बघा, आपलं अकॅडमी आहे, अकॅडमीचं नाव श्री अकॅडमी आहे. हा नंबर आहे, लक्षात ठेवा इथं 95 52 62 95 63 हा नंबर जो दिसतोय या नंबरला तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा गोविंद नवल सर नावाने. मला व्हॉट्सअपला हाय पाठवा पोलीस पाटील भरती म्हणून. आपलं जे ॲप आहे, ॲपचं नाव आहे आपल्या श्री अकॅडमी. काय नाव आहे? श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे. पण ठीक आहे, हे बघा इथं आपली बॅच आहे पोलीस पाटील भरती 2025 बॅच. फीस आहे 990 रुपये प्लस तुम्हाला GST लागतो. याच्यामध्ये तुम्हाला काय शिकवणार आहे आपण, जो काही तुमचा पोलीस पाटीलचा 80 मार्काचा सिलेबस आहे त्याच्या सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण सुद्धा, हे सगळं तुम्हाला शिकवलं जाणार आहे 80 मार्काचं. त्याच्यानंतर तुमची मुलाखत असते 20 मार्काची, ती सुद्धा घेतली जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बॅच जॉईन करून घ्या. आपला नंबर जो दिलाय त्या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला हाय पाठवायचं आहे. पोलीस पाटील भरती श्री अकॅडमीची तुम्हाला लिंक पाठवून देतो. ओके, चला आपण महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊया. जिथं सुरू आहे एक सेकंद वेट करा. चलो, कुठं सुरू होतं आपलं? हां, चला इथं अंबाजोगाई केज. आता इथं बघा, तुम्ही जर पाहिलं सर अंबाजोगाईमध्ये अनुसूचित जाती दिसते तुम्हाला. अनुसूचित जाती याचा अर्थ SC, ज्यांची कोणाची SC caste असेल अशा सगळ्या SC कास्टवाल्यांना कुठं फॉर्म भरता येणार आहे ते गाव दिले, त्या गावामध्ये फक्त SCचाच उमेदवार फॉर्म भरणार आहे. इथं काय दिलंय, रिक्त गावांचे नाव दिलंय. इथं हे जे दिलंय तर हे पुरुषांसाठी आहे, इकडं महिलांसाठी, इकडं फक्त महिला हा जो रकाना दिलाय महिलांसाठी, महिलाच फॉर्म भरतील तर बाकी दुसऱ्यांना तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही.
आता SC मध्ये अंबाजोगाई या तालुक्यामध्ये मांडवा नावाचं गाव आहे, हे पुरुषांसाठी, हा हे पुरुष, मेल, मेल म्हणजे पुरुष, ठीक आहे. अंबाजोगाई आणि केज मांडवा नावाचं गाव आहे अंबाजोगाईमधलं, मांडवा पठाण म्हणून दिला. त्याच्यानंतर लोखंडी गाव आहे, लोखंडी सावरगाव. त्याच्यानंतर भावठाणा गाव आहे, नांदडी नावाचं गाव आहे, देवळा नावाचं गाव आहे, वाघाळा नावाचं गाव आहे, वाघाळा राडी म्हणून आहे, सोनवळा नावाचं गाव आहे, माके गाव आहे, अकोला आहे, कोपरा नावाचं गाव आहे, तळणी आहे, बाभळगाव आहे, ममदापूर पा म्हणून दिलंय आणि कोदरी. हे आहेत आंबेजोगाईमधले SC साठी सुटलेले गाव. त्याच्यानंतर केजमधले मोठे गाव आहे, सोदना आहे, इस्थळ आहे, लाखा आहे, मस्सा जो गाव आहे, त्याच्यानंतर लहुरी नावाचं गाव आहे आणि साळेगाव आहे. हे सगळे जे गाव आहे ते SC पुरुषांसाठी फॉर्म भरू शकतात. आता SC महिला आहे तर बाभळगाव आणि माकेगाव हे अंबाजोगाईमधले आहेत, SC महिला फॉर्म भरू शकतात. त्यानंतर लहुरी नावाचं गाव आहे, मस्साजोग आहे, त्याच्यानंतर मोठे गाव आहे आणि लाखा गाव आहे, इथं SC महिला फॉर्म भरू शकतात. त्यानंतर मोरेवाडी नावाचं गाव आहे, इथं नाही, हे नाही, मोरेवाडी नाही, इथंच एवढंच इथपर्यंत महिलांसाठी हे दोन गाव अंबाजोगाईमधले आणि केजमधले चार गाव. ओके, हे SC समाजासाठी आहे. आता येऊ आपण ST साठी. बघा ST कॅटेगरीला आहे का अजून खाली? हो आहे. ST category अनुसूचित जमाती म्हणतात, ST कॅटेगरीला अनुसूचित जमाती, तिथं आपण ST मध्ये म्हणतो नाही, ST मध्ये आहे. ठीक आहे, तर ST कॅटेगरीमध्ये अंबाजोगाईमध्ये राक्षसवाडी नावाचं गाव आहे, त्यानंतर तडोळा नावाचं गाव आहे, धानोरा बुद्रुक नावाचं गाव आहे आणि मोरेवाडी नावाचं गाव आहे. महिलांसाठी मोरेवाडी हे गाव आहे, इथं मोरेवाडीला STच्या महिला फॉर्म भरू शकतात. त्यानंतर केजमधले गाव आहेत कोणाला तर ST साठी गाव आहेत, ST कास्टसाठी ST. केजमधले जर पाहिले तर बोबडेवाडी नावाचं गाव आहे, बोबडेवाडी, रामेश्वरवाडी नावाचं गाव आहे, त्याच्यानंतर बावची नावाचं गाव आहे, हनुमंत पिंपरी नावाचं गाव आहे, ढाकेफळ नावाचं गाव आहे, राजेगाव आहे, सुरडी आहे, धोत्रा आहे आणि पैठण आहे, असे गाव आहे. तर हे केजमधले आहेत. ST कास्टचे जे कुठले पुरुष असतील ते फॉर्म भरतील. त्याच्यानंतर इकडे डाकेफळ, बावची आणि पैठण इथं महिला ज्या कुठल्या फिमेल आहेत ST मधल्या ते फॉर्म भरतील. आता विमुक्त जाती अ म्हणजे व्हीजे वाले जे कुठले आहेत, व्हीजे, ठीक आहे, व्हीजे इथं लिहितो मी VJA, व्हीजे वाले जे आहेत तर व्हीजे वाले सगळे तिथं फॉर्म भरू शकतात. व्हीजे अ, विमुक्त जाती अ.
अंबेजोगाईमध्ये राडी नावाचं गाव आहे, राडी तांडा. त्यानंतर कुसळवाडी नावाचं गाव आहे, कुरणवाडी नावाचं गाव आहे, नांदगाव आहे, राजेवाडी आहे, चंदनवाडी आहे आणि लिमगाव आहे. असे 7 गावं आहेत अंबाजोगाईमधले. व्हीजेवाले पुरुष फॉर्म भरू शकतात. केजमध्ये जागा नाहीये, लक्षात ठेवा, केजमध्ये महिलांना सुद्धा जागा नाहीये व्हीजेच्या कास्टसाठी. महिलांना अंबाजोगाईला कुसळवाडी आणि राडी तांडा इथं महिला फॉर्म भरू शकतील. कुठल्या तर व्हीजेवाल्या. त्याच्यानंतर भटक्या जमाती ब म्हणजे NTB वाले जे असतील, NTB अंबाजोगाईमध्ये NTB पुरुषांना कृष्णानगर, दत्तपूर, तेलघना आणि वाकडी नावाचं गाव आहे. केजमध्ये मुलेगाव आणि सुकळी नावाचं गाव आहे NTB वाल्यांसाठी. आणि महिलांसाठी दत्तपूर आणि कृष्णनगर हे 2 गाव आहेत अंबाजोगाईमधले, तर NTBच्या महिला तिथं फॉर्म भरू शकतील. त्यानंतर पुढची कास्ट भटक्या जमाती क, भटक्या जमाती क म्हणजे NTC. अंबाजोगाईमध्ये दगडवाडी नावाचं गाव आहे, दगडवाडी, चिंचखंडी, घोलपवाडी, एल्डा, ममदापूर प दिले आणि चौथेवाडी हे कुठले आहेत तर अंबाजोगाईमधले आहेत. NTC पुरुषांसाठी आहेत. केजमधले माळेवाडी आणि औरंगपूर हे गाव आहेत. NTCचे पुरुष इथं फॉर्म भरतात. NTCच्या महिलांना फॉर्म भरायचा आहे तर घोलपवाडी आणि ममदापूर प मध्ये फॉर्म भरू शकतात. त्यानंतर भटक्या जमाती ड म्हणजे NTD वाले जे असतील, NTD वाले कुठं फॉर्म भरतील? अंबाजोगाईला NTD ला जागा नाही, ठीक आहे. अंबाजोगाईला NTD पुरुषांना जागा नाही, महिलांना सुद्धा जागा नाही. मग NTDच्या केजमध्ये जागा आहे तुकुचीवाडी, केकानवाडी, नारेवाडी आणि दरडवाडी एवढे 4 गावं आहेत NTD केससाठी आहेत. आणि महिलांचे तर तुकुचीवाडीसाठी महिला NTD form भरू शकतात. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे ज्याला SBC म्हणतात, SBC special backward class, SBC विशेष मागास प्रवर्ग. अंबाजोगाईमध्ये अंबलवाडी नावाचं गाव आहे, गीता नावाचं गाव आहे आणि गिरवली बाम नावाचं गाव आहे. त्याच्यानंतर केजमध्ये भालगाव आहे, ठीक आहे. आणि महिलांसाठी तर इथं अंबाजोगाईत महिलांना जागा नाही, केजमध्ये आहे भालगाव नावाचं गाव आहे, SBC साठी ते फॉर्म भरू शकतं, ठीक आहे. पुढची कास्ट पाहिली इतर मागास प्रवर्ग. इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC. OBC साठी कोणत्या जागा आहेत तर OBC, ठीक आहे. ह्या जागा पाहण्या अगोदर लक्षात ठेवा, आपला नंबर आहे, हा नंबर सेव्ह करून ठेवा गोविंद नवल सर नावाने, 95 52 62 95 63 हा नंबर आहे, लक्षात ठेवा.
हा नंबर गोविंद नवल सर सेव्ह करा, व्हॉट्सअपला मला हाय पाठवा. पोलीस पाटील भरती आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याची तुम्हाला लिंक पाठवतो, डाउनलोड करून घ्या, त्यात रजिस्ट्रेशन करा आणि पेड कोर्सेसमध्ये त्याची फीज भरा. सगळे तुम्हाला व्हिडिओ मिळतील, सगळ्या नोट्स मिळतील, प्रश्नपत्रिका मिळतील, सगळं. म्हणजे 80 प्रश्न त्याच्या बाहेरचे तुम्हाला विचारत नाही सहसा. ओके, चलो. आता ओबीसी वाल्याला अंबाजोगाईमध्ये जर पाहिलं असेल तर टोटल 23 गावाला ओबीसी आरक्षण आहे. तिथं दस्तगीरवाडी नावाचं गाव आहे ओबीसी पुरुषांसाठी, अंजनपूर, डोंगर पिंपळा, पाटोदा म दिले, साळुंकवाडी दिले, पूस नावाचं गाव आहे, कुंभेफळ आहे, वरप गाव आहे, शेलू आंबा नावाचं गाव दिले, उजनी 10 नंबरला आहे, सेपवाडी दिले, जोगाईवाडी उर्फ चतुरवाडी, हे एकच गाव आहे असं दिले त्यांनी 12, जोगाईवाडी उर्फ चतुरवाडी, राडी नावाचं गाव दिले, श्रीपत रायवाडी, धसवाडी, तळेगाव घाट, तळेगाव घाट म्हणून दिला, तळेगाव घाट. त्यानंतर धानोरा खुर्द दिले, वाघाळावाडी दिले, बागझरी दिले, सनगाव दिलेला आहे. त्यानंतर टटबोरगाव दिले, धावडी दिले आणि हातोळा. हे एवढे अंबाजोगाईमधले गाव आहेत जिथं ओबीसीचे पुरुष फॉर्म भरू शकतात. आता ओबीसीच्या महिलांना फॉर्म भरायचं झालं तर मग कुठं भरायचा, तर बघा इथं तटबोरगाव दिलंय, पूस दिलंय, धसवाडी दिलंय, शेपवाडी दिलंय, बागझरी नावाचं गाव दिलंय, पाटोदा म दिलंय, धावडी दिलंय आणि तळेगाव घाट दिलंय. एवढ्या ठिकाणी ओबीसीच्या महिला फॉर्म भरतील. आता हा तालुका आहे अंबाजोगाई. आता केजच्या महिला असतील त्यांना फॉर्म भरायचा ओबीसी मध्ये, तर त्यांचं गाव आहे जाधव जवळा, वाघेबा बुळगाव, नायगाव आणि उमरी ह्या 4 गावात केजच्या ओबीसी महिला फॉर्म भरतील. त्याच्यानंतर आता थोडंसं वर घेतलं आपण इथं तर केज तालुक्यामध्ये ओबीसीला जागा कुठं आहेत, केज तालुका. केजमध्ये कानडी माळी नावाचं गाव आहे. ठीक आहे, नंबर लक्षात ठेवा, सेव्ह करून ठेवा नंबर 95 52 62 95 63 हा नंबर सेव्ह करा आणि तो व्हॉट्सअपला हाय पाठवा, आपलं लिंक पाठवून देतो, पटकन डाउनलोड करून घ्या. चला, कारण बीडमध्ये खूप जणांनी आपलं फीस भरलेली आहे, पे केलेली आहे, जास्त आपण घेत नाहीयेत. चलो, कानडी मळी, ठीक आहे. त्याच्यानंतर कोठी, उमरी, शेगांजी म्हणून दिलेलं आहे. पुढचं चिंचोली माळी केजमधले हे ओबीसी साठी आहे, हे ओबीसी, ओबीसी इथं पण ओबीसी साठीच बघतोय आपण, हे पुरुष सगळे. साबळा, नायगाव, सोने सांगवी, त्याच्यानंतर गोरवाडी, काळेगाव घाट दिले, जानेगाव दिले, विटा दिले, येवता दिले आणि वाघे बाबुळगाव दिले.
इकडं पाथरा नावाचं गाव दिलंय, इकडं जाधव जवळा दिलंय, इकडं कोडगाव दिलं आणि इकडं तांबुवा नावाचं गाव दिलेलं आहे. महिलांसाठी जाधव जवळा, वाघे बाबुळगाव, नायगाव आणि उमरी एवढ्या ठिकाणी महिला ओबीसी फॉर्म भरू शकतात. एवढ्या ठिकाणी ओबीसी पुरुष फॉर्म भरू शकतात. आता सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग अर्थात SEBC वाले जे कुठले असतील ते कुठं फॉर्म भरू शकतात बघा. SEBC वाले, SEBC, ठीक आहे. अंबाजोगाई या तालुक्यामध्ये SEBC ला जागा कुठं सुटलेली आहे तर मुरंबी नावाचं गाव आहे, त्यानंतर खापरटोन नावाचं गाव आहे, पिंपरी नावाचं गाव आहे, त्यानंतर 4 नंबर उमराई नावाचं गाव, वरवडी, गिरवली आ दिले आणि चेन्नई हे 7 गाव आहेत अंबाजोगाईमधले. मग महिला तर SEBC महिलांसाठी एकच आहे चनई नावाचं गाव, कुठलं? अंबाजोगाई तालुक्यातलं. आता केज तालुक्यामध्ये पुरुष आणि महिलांना बघूया. हातगाव हे गाव आहे केजमधलं, SEBC चा पुरुष फॉर्म भरू शकतो. गप्पेवाडी आहे, सारूळ आहे, दैठणा दिलंय, आरणगाव दिलेलं आहे, त्यानंतर दीपेवडगाव आहे, बाटुंबा नाव दिलेलं, भाटुंबा, शिरपुरा, सातेफळ, हनुमंतवाडी, काशीदवाडी, मुंडेवाडी आणि एकुरका हे 13 गावं केजमधले आहेत SEBC पुरुषांसाठी. महिलांसाठी SEBC महिलांना फॉर्म भरायचा आहे तर हे गाव चेन्नई, अंबाजोगाईमधलं, केजमधलं कुठलं आहे? काशीदवाडी, एकुरका, मुंढेवाडी, हातगाव आणि दैठणा हे गावं SEBC महिलांसाठी आहेत. SEBCच्या महिला असतील तुम्ही इथं पोलीस पाटीलसाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर आर्थिक दुर्बळ घटक म्हणजे EWS वाले, इकॉनॉमिक, चला एज्युकेशनल आणि बॅकवर्ड क्लासवाले जे आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक जे आहेत, SEBC झाले. आता हे इकॉनॉमिकलवाले EWS, Ambajogai तालुक्यामध्ये EWS कुठं आहेत तर सोमनाथ हे गाव आहे, सोमनाथ बोरगाव म्हणजे पूर्ण गाव आहे, सोमनाथ बोरगाव एकच जागा आहे. कातकरवाडी, डिघोळ, आंबा, सुगाव आणि सायगाव. पुन्हा खाली आहे बघू द्या EWS, हां खाली आहेत अजून. नवाबवाडी आहे, मुंडेगाव आहे, वालेवाडी आहे आणि दगडवाडी एवढ्या ठिकाणी अंबाजोगाई EWS वाले फॉर्म भरू शकतात. EWSच्या महिलांना फॉर्म भरायचा अंबाजोगाई, मुडेगाव, सोमनाथ बोरगाव आणि वालेवाडी गाव दिलेलं आहे. आता केजमध्ये कोणाला EWS ला केजमध्ये हे बघतोय आपण EWS वाल्यांसाठी. EWS Kaij तालुक्यामध्ये जर पाहिलं असेल तर जवळबन नावाचं गाव आहे, जवळबन, सारणी आ म्हणून दिलंय, त्यानंतर गदळेवाडी दिलंय, सारुकवाडी दिलेलं आहे, त्यानंतर जोला दिलंय, तरनळी दिलंय, देवगाव दिलेलं आहे, त्यानंतर कासारे दिलंय, कानडी बदन दिलंय, डोका दिलेला आहे, कोरेगाव दिले, होळ दिले, नागझरी गाव दिले, असे 13 गाव दिलेले आहे. त्यानंतर इकडं महिलांसाठी होळ गाव आहे, कानडी बदन दिलंय, सारुकवाडी दिलंय आणि कोरेगाव दिलेलं आहे. या 4 ठिकाणी महिला फॉर्म भरू शकतात.
केजमधल्या EWS मध्ये. ठीक आहे. आता अराखीव म्हणजे खुला, ओपन, ओपन सगळ्यांसाठी ओपन, कुठलीही कास्ट कोणी बी धरा, कोणीही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. कोण फॉर्म भरू शकतो? कोणीही, पण कोणत्या ठिकाणी? ज्या ठिकाणी दिले अंबाजोगाई. आता अंबाजोगाईला दिलंय तर अंबाजोगाई ओपनसाठी जागा आहे, तर ओपनवाले आणि अदर सगळ्या कास्टवाले फॉर्म भरू शकतात, महिला पुरुष. पुरुषांसाठी अंबलटेक गाव आहे, पिंपळा धायगुडा नावाचं गाव आहे, त्याच्यानंतर केंद्रेवाडी गाव दिलंय, मगरवाडी दिलंय, पोखरी गाव दिलंय, निरपणा नावाचं गाव दिलेलं आहे, त्यानंतर जवळगाव दिलंय, भारस दिलंय, भुलतानी तांडा दिलेला आहे, मुरकुटवाडी दिलंय, पट्टीवडगाव दिलंय आणि सोमनवाडी दिलंय. हे अंबाजोगाईमधले ओपनसाठी गाव आहेत. ओपन पुरुष, महिलांना फॉर्म भरायचं नाही, महिलांची इकडे जागा दिली. बतानवाडी ओपन महिला, आपेगाव, जोडवाडी, हिवराब खुर्द आणि चोपनवाडी ही ओपनसाठी सुटलेल्या महिलांच्या जागा. त्यानंतर केज तालुक्यामधल्या ओपनच्या जागा बघा. केज तालुका ओपन जागा, एक सेकंड, केज तालुका ओपन जागा उंदरी, पिराचीवाडी, पिट्टी घाट, आवसगाव दिलेला आहे, त्यानंतर सासुरा दिलंय, लाडेवडगाव दिलंय, आंधळेवाडी दिलेला आहे, त्यानंतर ढाकणवाडी दिलंय, वाकडी दिलेला आहे, केळगाव दिलंय, कोल्हेवाडी दिलेला आहे, धर्माळा, शिरूर घाट, गोटेगाव, बेलगाव, बोरगाव बुद्रुक दिलंय, कळम आंबा दिलंय, बाणेगाव दिलेला आहे, पिशेगाव, कोरडेवाडी, पळसखेडा, भोपळा, सारणी सांगवी, कापरेवाडी, लाडेगाव, माळेवाडी, सांगवी सारणी. आता हे केजमधले ओपनसाठी जागा आहेत पुरुषांच्या. ओपनच्या महिलांना फॉर्म भरायचा केजमधल्या, ह्या तुमच्या महिलांच्या जागा. केकत सारणी, घाटेवाडी, टाकळी, दैफळ वड म्हणून गाव दिलंय, त्यानंतर जीवाची वाडी, नाहोली, आनेगाव, सातेफळ, पिंपळगाव, सौंदाणा, कुंभेफळ आणि सावळेश्वर पै म्हणून दिले. एवढे गाव आहे सगळं तुम्हाला ओपन पासून open, SC, ST, OBC, SEBC, SBC, EWS सगळ्यांचं आरक्षण न्याय, गाव न्याय सगळं सांगितलेलं आहे. फॉर्म भरायला अजून सुरुवात झाली नाही, त्याचं वेळापत्रक येईल. जालना जिल्ह्याची पोलीस पाटील घेतली, खूप सारे पोलीस पाटील झाले. तुम्हाला जर पोलीस पाटील व्हायचं असेल बीडमधलं, लक्षात ठेवा तुमच्या गावने आहे, तर आपली बॅच जॉईन करा. नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. आता 202 टोटल तुमच्या जागा आहेत. 202 जागामध्ये 60 महिलांच्या जागा आहेत आणि हा नंबर व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन करून घ्या. 95 52 62 9563 नंबर आहे. ठीक आहे. हां, व्हॉट्सअपला हाय पाठवा पोलीस पाटील. आपलं जे ॲप आहे श्री अकॅडमी, तुम्हाला लिंक पाठवतो, डाउनलोड करून घ्या, पहिले रजिस्टर करा. ठीक आहे. पूर्ण तुमचं नाव, mobile number, email ID आणि तुमचा पासवर्ड टाकताना तुमचं नाव टाका, @123 असा पासवर्ड तयार करा. बघा पासवर्ड विचारेन तुम्हाला, तर तुमचं जे नाव आहे तुमचं नाव टाका, असं @ करा, 123 टाकून द्या, पासवर्ड तयार होऊन जातं. त्याच्यानंतर ॲप ओपन होईल. पेड कोर्सेसमध्ये बॅच दिलेली आहे, 990 फीस आहे, प्लस GST. Join करून घ्या लवकर. व्हिडिओ आवडला तर जे कुठले तुमचे बीडमध्ये असतील सगळ्या बीडवाल्यांना हा व्हिडिओ शेअर करून, बीडमध्ये त्यात अंबाजोगाई तालुका आणि केज तालुक्यांना. ठीक आहे, थांबतो. हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीची सुद्धा लिंक दिलेली आहे आणि टेलिग्रामची सुद्धा लिंक, दोन्ही जॉईन करून घ्या.